गरमागरम आपले मेथीचे शेंगोळे तयार झालेले आहेत. खायला खूप टेस्टी लागतात. लहान मुलांना तर हे अशा प्रकारे केलेले हे नवीन प्रकार खूप आवडतात. लहान मुलं मेथी खात नाहीत, तर तुम्ही असे वेगवेगळे प्रकार जर मेथीचे करून दिले तर मुलं आवडीनं खातात. काही जणांना मोठ्यांनासुद्धा मेथी आवडत नाही, तर अशा प्रकारे सुद्धा तुम्ही गरमागरम शेंगोळे मेथीचे करून खाऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत मेथीचे शेंगोळे. तर त्यासाठी मी इथं एक जोडी मेथी घेतलेली आहे, निवडून स्वच्छ धुवून त्याला असं बारीक कापून घेतलेलं आहे. जास्त काड्या घेतलेल्या नाहीत, मी पानं पानच घेतलेले आहेत आणि बारीक कापून घेतलेले आहे. त्यासाठी घेतलेलं आहे मी अर्धी वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी ज्वारीचं पीठ, दोन चमचे तीळ घेतलेले आहेत, थोडासा धना पावडर घेतलेली आहे मी थोडीशी, चवीपुरतं मीठ, पाव चमचा हळद, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, सात ते आठ हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा ओवा. तर आता आपल्याला याचं थोडंसं जाडसर वाटण करून घ्यायचं आहे, मिरची, लसूण, ओवा आणि जिरे. मी इथे एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला हे मेथी काढून घ्यायची आहे. मेथीमध्ये घालायचं आपल्याला मीठ, धना पावडर, हळद आणि तीळ. आता आपल्याला हे व्यवस्थित चुरून घ्यायचं आहे, म्हणजे मेथीचे आपले शेंगोळ्यामध्ये खूप छान टेस्ट उतरते. मस्त त्याला पाणीसुद्धा सुटलेलं आहे मेथीला मिठामुळं, मस्त झालेले आहे. तर यामध्ये घालायचं आहे आपल्याला आता गव्हाचं पीठ, चणा डाळीचं पीठ आणि ज्वारीचं पीठ. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच आपल्याला पाणी नाही घालायचं, तर या मेथीमध्ये पीठ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपल्या मेथीला पाणी सुटलेलं आहे. सध्या हिवाळ्याचे दिवस आहेत, खूप सारी मेथी बाजारात आलेली आहे, एकदम ताजी आणि कोवळी मेथी भेटते. हिवाळ्याच्या दिवसात मेथीचे खूप सारे आपल्या शरीराला फायदे आहेत. तर आपण मेथीचे अनेक प्रकारे थेपले, भाजी, मुटकुळे बरेच प्रकार केले जातात. तर आज आपण मेथीचे शेंगोळे बनवणार आहोत. आता व्यवस्थित चुरून घेतलेलं आहे. आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. आपल्याला एकदम पाणी नाही घालायचं, तर थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे.
सॉरी, आपण वाटण घालायचं विसरलो होतो, त्यामुळे मी सगळ्यात शेवटी वाटण घालत आहे. मिरची, लसूण, जिरे आणि ओव्याचं वाटण करून घेतलेलं. परत एकदा आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलेलं आहे घट्टसर. तर आता आपल्याला शेंगोळे करायला घ्यायचे आहेत. मी इथे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला घालायची अर्धा चमचा मोहरी. मोहरी आपली व्यवस्थित तडतडलेली आहे. तर आता आपल्याला यामध्ये घालायचं, आपल्याला ह्या ग्लासानं दोन ग्लास पाणी घालायचं आपल्याला. दोन ग्लास पाणी घातलेलं आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवून ह्या पाण्याला उकळी काढायची आहे. तोपर्यंत आपल्याला शेंगोळे बनवून घ्यायचे आहेत. पाण्याला उकळी येते तोपर्यंत. आता आपल्याला याचे शेंगोळे बनवायचे आहेत. थोडं थोडं पीठ घेऊन आपल्याला अशा प्रकारे शेंगोळे बनवायचे आहेत. जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, अशा प्रकारे बनवायचे आहेत. किंवा तुम्ही, मी दुसराही प्रकार सांगते, तुम्ही असेसुद्धा बनवू शकता. अशा प्रकारे याला कोंडोळेसुद्धा म्हणतात. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही बनवू शकता. अशा प्रकारे मी बनवलेले आहेत. तर अशा प्रकारेच आपल्याला बनवून घ्यायचे आहेत शेंगोळे किंवा कोंडोळे. अशा प्रकारे मी शेंगोळे आणि कोंडोळे बनवून घेतलेले आहेत. मी दोन प्रकारचे बनवलेले आहेत शेंगोळे आणि कोंडोळे. तर आता आपल्या पाण्याला सुद्धा उकळी आलेली आहे. तर आता त्यामध्ये आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहेत. पाण्याला उकळी आलेली आहे. यामध्ये घालायचं आहे आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला. त्यानंतर हे बनवून घेतलेले शेंगोळे आणि कोंडोळे यामध्ये घालायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला एवढेच घालायचे आहेत आणि दोन मिनटं यावर झाकण ठेवायचं आहे. एकदाच आपल्याला शेंगोळे घालायचे नाहीत, कारण एकावर एक जर पडले तर ते चिटकून बसतात. त्यामुळे आपल्याला थोडे थोडे घालून त्याला वाफ देऊन घ्यायचे आहे. तर ह्याला आता आपण दोन मिनटं वाफ देऊया आणि बाकीचे आपल्याला बनवून त्यामध्ये आणखीन सोडायचे आहेत आपल्याला शेंगोळे. अशा प्रकारे मी सर्व शेंगोळे बनवून घेतलेले आहेत आणि टप्प्याटप्प्याने शिजायला घातलेले आहेत. एकदा जर घातले तर ते चिटकून बसतात, त्यामुळे आपल्याला टप्प्याटप्प्यानं शेंगोळे वाफवायला ठेवायचे आहेत. असे मस्त झालेले आहेत आपले शेंगोळे. तर मी थोडंसं पीठ ठेवलेलं आहे, यामध्ये आपल्याला पाणी पाणी ओतून या पाण्यामध्ये पीठ मिक्स करून यामध्ये वतायचं आहे. म्हणजे आपलं हे सूप जे आहे ते थोडंसं दाटसर होतं. तुम्ही याचं सूपसुद्धा गरमागरम पिऊ शकता, खूप छान लागतं. थंडीचे दिवस आहेत तर थंडीच्या दिवसात कोणतंही सूप खूप छान लागतं गरमागरम. तर यामध्ये आता आपल्याला हे वतून घ्यायचं आहे. असे मस्त झालेले आहेत आपले शेंगोळे. तर यावर आता आपल्याला झाकण ठेवून तीन ते चार मिनिट आपल्याला हे शेंगोळे शिजवून घ्यायचे आहेत. चार ते पाच मिनिट झालेलं आहे. तर आपले शेंगोळे व्यवस्थित शिजलेले आहेत. मी एकूण आठ ते नऊ मिनिट हे शेंगोळे शिजवून घेतलेले आहेत, मस्त शिजलेले आहेत. आणि यामधलं सूपसुद्धा असं मस्त दाटसर झालेलं आहे आणि गरमागरम प्यायला खूप चविष्ट लागतं हे सूप. तुम्ही लहान मुलांनासुद्धा हे सूप देऊ शकता. मिरचीचं प्रमाण थोडंसं कमी करून लहान मुलांना एक खूप पौष्टिक राहतं सूप. तसं मस्त आपले शिजलेले आहेत शेंगोळे गरमागरम. तर आता आपण काढून सर्व करून घेऊया. तुम्ही बघू शकता गरमागरम आपले मेथीचे शेंगोळे तयार झालेले आहेत. खायला खूपच टेस्टी लागतात. गरमागरम हे थंडीच्या दिवसात खूपच छान लागतात. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.